दिवाळी आली आणि रव्याचे पाकातले लाडू बनवायचेत पण जमत नाही, मग टेन्शन कशाला घेताय, हा व्हिडिओ तुमच्यासाठी. तर खूप सुंदर असे मस्त एकदम मऊसूत आणि पेढ्यासारखे आज आपण रव्याचे पाकातले लाडू बनवणार आहोत. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचं स्वागत करते. आज की नाही आपण अर्धा किलो रव्याचे पाकातले लाडू बनवणार आहोत. त्यासाठी की नाही मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. इथं बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. चारशे ग्रॅम साखर घेतलेली आहे, शंभर ग्रॅम मनुके, शंभर ग्रॅम काजू, शंभर ग्रॅम बदाम, दोनशे ग्रॅम किसलेलं खोबरं, अडीचशे ग्रॅम तूप, दोनशे ते अडीचशे ग्रॅम तूप घ्यायचं आहे आणि वेलची सात ते आठ. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, थोडीशी कढई मोठी घेतलेली आहे. आपल्याला रवा भाजायचा आहे, रवा बसेल इतकी कढई मोठी घ्यायची आहे आपल्याला. आता हे जे तूप आहे ना ते माझं घरचं म्हशीचं तूप आहे. तुम्ही इथं कुठलंही तूप वापरू शकता जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ते, किंवा वनस्पती तूप म्हणजे डालड्याचाही वापर करू शकता. तूप आपलं गरम झालेलं आहे, तूप वितळलेलं आहे. आता यामध्ये आपण रवा भाजून घेऊयात. बारीक रव्याचाच वापर करायचा आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तर तो मिक्सरला बारीक करून घ्या, म्हणजे एकदम बारीक रवा तयार होतो. मग इथे बघा मी की नाही रवा भाजून घेते. रवा भाजताना की नाही लो टू मीडियम गॅसवरतीच भाजायचा आहे, फुल गॅसवरती रवा भाजायचा नाही. आणि तुपामध्ये खमंग असा आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. थोडासा वेळ लागतो, पण जितका तुम्ही छान रवा भाजाल ना तितके तुमचे लाडू खूप छान तयार होतील. रवा भाजल्यानंतर बघा छान फुलतो आणि कलरही खूप छान येतो. साधारण एक वीस ते पंचवीस मिनिटं हा मी रवा भाजून घेतलेला आहे. एकदम खमंग खूप छान असा हा रवा भाजलेला आहे. बघा मी मीडियम गॅसवरतीच रवा भाजून घेतलेला आहे, कलरही चेंज झालेला आहे. थोडंसं बोटांवरती रवा घ्यायचा, थोडासा खरबडीत लागला की समजायचं की आपला रवा खूप छान भाजून तयार झालेला आहे. एकदम खमंग आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. जितका रवा तुम्ही छान भाजाल ना तितके तुमचे लाडू टेस्टी होतील आणि एकदम मऊसूत तयार होतील. आता हा रवा आपला भाजून तयार झालेला आहे. साधारण वीस मिनिटं हा रवा मी भाजून घेतलेला आहे. आता की नाही रवा मी बाजूला काढून घेते. खूप साधी आणि सोपी रेसिपी आहे. आता याच कढईमध्ये की नाही जे आपण किसलेलं खोबरं आहे ना ते थोडंसं गरम करून घेते, एखादा मिनटं फक्त. खूप जास्त आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं नाही आहे, थोडंसंच गरम करायचं आहे. खोबरं यासाठी भाजायचं आहे की जेणेकरून खोबऱ्याला वास लागू नये. ओलं खोबरं असलं की काय होतं ना, जरा वास लागतो, म्हणून थोडंसं भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा एखादा मिनटं मी फक्त खोबरं की नाही गरम करून घेतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे. भाजलेल्या रव्यामध्ये आपल्याला खोबरं जे आहे ना भाजलेलं ते घालून घ्यायचं आहे. आता आता इथे की नाही मनुके बरेच जण तळून घेतात. जर तुम्हाला मनुके तुपामध्ये तळून घ्यायचे असतील ना तर तुम्ही नक्की तुपामध्ये तळून घेऊ शकता, पण माझ्या मुलांना तळलेले मनुके आवडत नाहीत म्हणून मी अख्खे मनुके बिना तळताच की नाही मी रव्यामध्ये घालून घेतलेले आहेत.
तर इथे काजू आणि बदाम हे पण बरेच जण काय करतात, तुपामध्ये भाजतात, पण मी आता हे काजू बदाम तुपामध्ये भाजलेले नाही आहेत, थोडेसे मी नुसतेच गरम करून घेतलेले आहेत. कारण की नाही मी हे जे काजू बदाम आहेत ना ते मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. जसं आपण शेंगदाण्याचा कूट बनवतो ना तसे हे मी बारीक करून घेणार आहे. हे बारीक करून घातले ना तर लाडूची चव खूप छान लागते. आता इथं वेलची घेतलेली आहे, थोडीशी साखर घालून ही वेलची पण मी मिक्सरला बारीक करून घेते बघा. इथे मी अख्खी वेलची थोडीशी साखर घालून मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे, त्याची साल काढलेली नाही आहे. आता की नाही जी बारीक केलेली वेलची आहे ना आणि साखर ते मी सर्व रव्यामध्ये घालून घेणार आहे. आणि काजू बदाम आता थोडेसे थंड झालेले आहेत, आता याची पण मी बारीक पूड करून घेणार आहे. जसं आपण शेंगदाण्याचा कूट करून घेतो ना तसंच करून घेतले बघा, म्हणजे लाडू ना चवीला खूप छान लागतात. आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गरम आहे रवा, गरम गरमच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता की नाही लगेच आपण साखरेचा पाक करायला घेऊयात. तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे, साधारण एक ग्लासला थोडंसं कमी म्हणजे अर्ध्या ग्लासच्या वरती थोडंसं पाणी घेतलेलं आहे मी. अर्धा किलोच्या रव्याच्या प्रमाणात आपण लाडू बनवणार आहोत, त्यानुसारच मी मेजरमेंट दिलेलं आहे. आता जी चारशे ग्रॅम साखर होती ना ती मी या पाण्यामध्ये घालणार आहे. थोडंसं पाणी गरम होऊ दिलेलं आहे. इथे पाक तुम्ही फुल गॅसवरती केला तरी चालेल. तर साखर की नाही आपल्याला पूर्ण पाण्यामध्ये वितळून घ्यायची आहे. रव्याचे पाकातले लाडू करायचं म्हटलं ना तर थोडंसं अवघड जातं, बऱ्याच जणांना पाक जमत नाही. पाक जर पुढे गेला ना तर लाडू आपले कडक होतात, जे रवा आहे ना तो घट्ट येतो, लाडू वळता येत नाहीत. तर मी दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही परफेक्ट असे रव्याचे लाडू बनवले ना तर तुमचे खूप छान असे हे रव्याचे लाडू तयार होतील. हा साखरेचा पाक होण्यासाठी साधारण एक दहा मिनटं लागतात. पूर्ण साखर वितळलेली आहे बघा, फेस आलेला आहे वरती पाकाला आपल्या. तर एक मीडियम गॅस केलेला आहे, आता मी फुल गॅस नाही केला आहे. एक दहा मिनटामध्ये पाक तयार होतो. जसं आपण गुलाबजामुनसाठी पाक तयार करतो ना तसाच आपल्याला पाक बनवायचा आहे, एकतारी पाक बनवायचा नाही आहे. तुम्हाला दाखवते कसा पाक बनवायचा आहे तो. जर तुम्हाला वाटलं की आपला पाक खूप पुढे गेलेला आहे, घट्ट झालेला आहे, तरी टेन्शन घेऊ नका, त्यामध्ये थोडंसं पाणी घालून परत तुम्ही पाक बनवू शकता नवीन. इथे बघा आपला हा पाक तयार झालेला आहे. हाताच्या बोटांवरती मी थोडासा पाक घेतलेला आहे बघा, हातांच्या बोटांवरती थोडीशी बारीक तार चालते, पूर्ण एक तार पण नको आहे आपल्याला, फक्त असं चिकट झालं पाहिजे बघा बोट. तर जसं आपण गुलाबजामुनला पाक बनवतो ना तसाच बनवायचा आहे बघा. इथे बघा कसं बोट चिपकतंय बघा, इथे मी दाखवलेल्या पद्धतीनेच पाक चेक करायचा आहे आपल्याला. बोट चिपचिप झालं की समजायचं की आपला पाक तयार झालेला आहे. आता गरम गरमच पाक मी ह्या रव्यामध्ये घालणार आहे, भाजून घेतलेल्या रव्यामध्ये.
यातला की नाही एक पळीभर पाक मी बाजूला ठेवणार आहे, बाकी सगळा पाक की नाही मी या रव्यामध्ये घालून घेते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. दिवाळीच्या फराळाचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत. खूप साध्या सोप्या रेसिपी दाखवलेल्या आहेत, त्या सर्वांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की बघा तुम्ही. इथे बघा थोडासा पाक मी बाजूला काढून ठेवलेला आहे. आता जो रव्यामध्ये पाक घातलेला आहे ना तो उलथन्याने मी हा पाक मिक्स करून घेते रव्यामध्ये. थोडासा पाक गरम आहे त्यामुळे मी लगेच लाडू नाही बांधणार याचे, एक पाच ते दहा मिनटं हे मी असंच ठेवणार आहे. पाच ते दहा मिनटं झाल्यानंतर तुम्हाला लगेच जाणवेल की आपला पाक किती छान एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. बघा इथं दहा मिनटं झालेले आहेत, आपला पाक किती सुंदर तयार झाला आहे. मगाशी थोडासा रवा ओलसर होता, आता बऱ्यापैकी ड्राय होत आलेला आहे. पूर्ण जो साखरेचा पाक आहे ना तो आपल्या रव्यामध्ये छान मुरलेला आहे आणि रवा एकदम मऊसूत पडलेला आहे. आता की नाही मी लगेच लाडू बांधून घेते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटे मोठे लाडू कसेही बांधू शकता. आता की नाही मी हे रव्याचे लाडू लगेच बांधून घेते. हे जे लाडू आहेत ना तुमचे चांगले महिनाभर छान टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत आणि एकदम पेढ्यासारखे एकदम मऊसूत हे लाडू तयार होतात. तर बघा इथे मी सर्व लाडू बांधून घेते. जर तुमचा जर रवा परत शेवटी शेवटी थोडासा घट्ट आला, थोडासा ड्राय झाला तर तुम्ही जो राहिलेला साखरेचा पाक आहे ना तो नंतर वापरू शकता. मी काही यामध्ये नंतर पाक वापरलेला नाही आहे, माझे लाडू एवढ्यातच तयार झाले होते. तर इथे बघा खूप सुंदर असे आपले रव्याचे पाकातले लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की या दिवाळीला हे रव्याचे पाकातले लाडू बनवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.